श्री स्वामी समर्थ. हातामध्ये जर आपण बांगडी घालतो काचेची तर ती तुटली तर त्याचं काय करावं? कारण बघा, ही गोष्ट पाहायला गेली तर अगदी सोपी आहे. आपण काय म्हणू, बांगडी तुटली तर ती फेकून द्यायची, खूप सोपं आहे. पण नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. बघा, आपण नेहमी म्हणतो की स्त्रियांनी हातामध्ये एक का होईना काचेची बांगडी घातली पाहिजे. हिरवी म्हणा, लाल म्हणा, बांगडी हातामध्ये असलीच पाहिजे. ते एक सौभाग्याचं प्रतीक असतं आणि ही बांगडी घातल्यामुळे शुभ गोष्टी त्या महिलेच्या आयुष्यामध्ये घडत असतात. हातातल्या बांगड्यांना खरंच खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे ही जर बांगडी फुटली तर ती बांगडी तुम्हाला फेकून नाही द्यायची आहे, तिचं काय करायचं आहे आणि जर ती तुटलेली बांगडी जर तुम्ही फेकून देत असाल तर त्याचे काय वाईट परिणाम होतात. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. स्त्रिया बघा, आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हिरव्या bangdya घालत असतात आणि तुटलेली बांगडी फेकून देण्याऐवजी तुम्हाला काय करायचं आहे, त्या बांगडीची जी काच आहे ती व्यवस्थित तुम्हाला गोळा करून एखाद्या छोट्याशा लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही झाडाखाली खड्डा करू शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा प्रवाहित करू शकता. कारण ही जी तुटलेली बांगडी आहे हिच्यावर कोणी समजा काही वाईट विचार असतील कोणाच्या मनामध्ये, त्यांनी जर त्या बांगडीवर काही वाईट उद्देशाने गोष्टी केल्या, ज्याला आपण करणी म्हणा, बाधा म्हणा, तर त्याचा तुम्हाला वाईट परिणाम भोगावा लागतो. मग आपल्या आयुष्यामध्ये संकट, दुःख जे आहेत तर ते यायला लागतात. तर त्यामुळे बांगडी तुटली तर ती डायरेक्ट अशी कुठेही रस्त्यावर किंवा डस्टबिनमध्ये फेकून न देता ती व्यवस्थित तुम्ही बांगडी तुटलेली कागदामध्ये पण गुंडाळून एखाद्या झाडाखाली तुम्ही पुरू शकता किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगडी तुटली किंवा फुटली असं म्हणण्यापेक्षा बांगडी वाढवली गेली आहे तर ती आणायला पाहिजे. गळ्यातलं मंगळसूत्र पण बघा, आपण मंगळसूत्र तुटलं असं म्हणत नाही, आपण काय म्हणतो, मंगळसूत्र हे वाढवलं आहे. तर या काही गोष्टी आहेत, बोलायला गेलं तर खूप सोप्या गोष्टी आहेत. खूप लोकं मानतात, काही लोकं नाही मानत, पण जे लोक मानतात त्यांच्यासाठी मी नक्कीच सांगेन की कधीही बांगडीच्या बाबतीत ह्या चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाही आहेत. आपण बघा म्हणतो की या जुन्या प्रथा आहेत आणि या काही मानल्या जात नाहीत वगैरे, यामुळे काहीही होत नाही वगैरे. पण जेव्हा आपल्यावर संकट येत असतात ना, त्यावेळेस आपल्याला कळत नाही की आपल्याकडून काय चूक झाली आहे, मी सगळं बरोबर करते. तर अशा छोट्या छोट्या चुका झालेल्या असतात. पटलं तर नक्कीच या गोष्टीचं तुम्ही पालन करा. आणि बांगडी बघा जी आहे तर ते स्त्रीचे 16 शृंगार म्हणतात, त्यापैकी एक मानलं जातं. आपण देवीला जेव्हा ओटी भरतो त्या ओटीमध्ये हिरव्या रंगाच्या bangdya, लाल रंगाच्या bangdya आहेत, तर तो चुडा जो आहे तर ते सुद्धा आपण अर्पण करत असतो. तर त्यामुळेही जी बांगडी आहे ती दिसायला फक्त बांगडी नसून तिला खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे तुम्हाला कधी पण लक्षात ठेवा, जर बांगडी वाढवली गेली, तुटली तर तुम्हाला कुठेही फेकून न देता व्यवस्थित जसं मी सांगितल्याप्रमाणे करायचं आहे.
नंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, bangdya घालणं ही केवळ आपल्या स्त्रियांची फॅशन नसून ते एक पवित्र गोष्ट मानली जाते आणि महिलांना लग्नानंतर नियमितपणे bangdya घालण्याचा सल्ला दिला जातो. पण आपण आजकाल म्हणजे बघा, IT कंपनीमध्ये, बँकांमध्ये वगैरे कामाला असतात महिला. काहींना आवडतं, काहींना नाही आवडत. पण तसं न करता कमीत कमी एकतरी बांगडी तुम्हाला बारीक अशी बांगडी घातली ना, काही हात तुमचा खराब वगैरे दिसत नाही. उलट आपण काय म्हणतो, याच्यावर सूट होत नाही, त्याच्यावर सूट होत नाही. पण नाही, ही गोष्ट चुकीची आहे. एकतरी काचेची हिरवी बांगडी तुमच्या हातामध्ये महिलांनी तुम्ही घातलीच पाहिजे, कारण हे एक सौभाग्याचं लेणं असतं. आणि या गोष्टीमुळे खूप दिसायला बघायला गेलं तर खूप गोष्ट ही छोटी आहे, पण त्याचे खूप चांगले परिणाम आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर बघा, जसं मी सांगितलं, बांगडी जर फुटली किंवा वाढवली गेली तर तुम्हाला व्यवस्थित एका कागदामध्ये सगळ्या काचा गोळा करून एकतर तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा दुसरी गोष्ट म्हणजे झाडाखाली छोटासा खड्डा करून तुम्ही ठेवू शकता. आणि याचा परिणाम काय होतो की जेव्हा तुम्ही अशा चुकीच्या गोष्टी करता, कुठे फेकली किंवा त्याच्यावर कोणी काय केलं, काही चुकीच्या गोष्टी केल्या गेल्या ना, तर त्याचा परिणाम तुमच्यासहित तुमच्या पतीलासुद्धा वाईट परिणाम भोगावे लागतात. मग बऱ्याचशा अडचणी येतात, आरोग्य संबंधित, आर्थिक, मानसिक, शारीरिक कुठलेही वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. तर बघा, बांगडी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तिला महत्त्व किती आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे ही गोष्ट जर पटली असेल तर नक्कीच तुम्ही पण या गोष्टीचा विचार कराल आणि सांगितल्याप्रमाणेच बांगडी जर वाढवली गेली तर तुम्ही व्यवस्थित ठिकाणी टाकाल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.